नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी वंदना, तुमचं vandana fashion या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे आपला शिवण क्लासचा 11वा दिवस. तर आपण 9व्या दिवशी पेपर कटिंग कशी करायची ते बघितलं होतं. 10व्या दिवशी पेपर कटिंग ब्लाऊज पीसावर ठेवून कशा पद्धतीने कट करायचा ब्लाऊज पीस हे बघितलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अस्तर कसं जॉईन करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असणाऱ्या मैत्रिणींनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या दिवशी आपण हे ब्लाऊज कट करून घेतलेलं होतं. ब्लाऊज कट केल्यावर अशा पद्धतीने गुंडाळून बांधून ठेवायचं की जेणे की कपडा इकडे तिकडे होऊ नये कोणते पार्ट. तर इथं मी कट करून घेतलेलं होतं. तर हा आपला बॅक पार्ट आहे, म्हणजे मागचं बाजू, हा मोंडा आहे. हे बघा, ही कटोरी आणि ही क्रॉसपट्टी आणि ही बाही आहे. ही लुकपट्टी, परत हे गळपट्टी, त्यानंतर ही हुकपट्टी. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे पार्ट कट केलेले आहे. तर हे बघा, आता ही कटोरी घेतलेली आहे, आधी कटोरी घ्यायची आहे. तर सगळे पार्ट आपण अस्तरला जॉईन करून घ्यायचे आहे. आधी मी कटोरी घेतलेली आहे. जो आपला मेन कपडा असतो याचा कटोरीचा, तो असा उलट्या साईडने ठेवायचा आहे दोन्ही बाजूनी. तुम्ही या साईडने पण असं ठेवू शकता. गळ्याची बाजू ही हे दोन्ही असे टाकून घ्यायचे. त्यानंतर अस्तर जे आहे ते पण याच्यावर असे टाकून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही कटोऱ्या एकमेकावर ठेवून घ्यायचे, अस्तरचे आणि जे आपला मेन कपडा आहे त्याचा, असे दोन्ही ठेवून घ्यायचे. त्यानंतर आपली कडाकडाने पूर्ण टीप मारून घ्यायची दोन्ही यांना. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही कटोरी आपले जॉईंट झालेले आहे. त्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आपले दोन्ही कटोरीला जॉईन झालेले आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो पण आपण कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मोंढा आहे तर त्याला पण त्याच पद्धतीने ना अस्तर जॉईन करायचं आहे. हे बघा, हा पण असे उलट्या साईडने असा ठेवायचा. जी आपली कटोरीची बाजू असते दोन्ही पण पार्ट असे ठेवायचे. त्यानंतर अस्तर आपण जे कट केलेले ते पण त्याच टाईपने असं ठेवून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही मोंड्याचा जो आकार आहे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर कडेकडेने टीप मारून घ्यायची. हे बघा, दोन्ही यांना आपण जो कटोरीचा साईड पार्ट असतो म्हणजेच मोंढा, त्यांना आपण टीप मारून घेतलेली आहे. आपण जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आता कट करून घ्यायचा आहे. हे बघा, जे एक्स्ट्राचा कपडा होता आपण तो कट केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आता जो कटोरीचा साईड पार्ट असतो तयार झालेला आहे. आता आपण हा साईडला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर हे बघा, ही योगपट्टी आहे, योगपट्टी बी जॉईन करून घ्यायची आहे. हे पण त्याच टाईपने ठेवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ठेवायची उलट्या बाजूने. त्यानंतर या साईडने असे ठेवून घ्यायचं अगोदर. हे ठेवलं का तेच आपण नाही उलटी बाजू करायची, म्हणजे हे सरळ बाजूने ना जे आपण कापलेली योगपट्टी असते ती ठेवायची अशा पद्धतीने. तुम्ही अशा पद्धतीने ठेवलं तर चालेल. सरळ बाजूवर एक योगपट्टी ठेवायची आहे. हे आपण सरळ बाजूवर योगपट्टी ठेवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर जी खालची बाजू असते टीप मारून घ्यायची. हे बघा, आपल्या योगपट्टीचा अशा पद्धतीचा आकार आहे.
तर आपण खालच्या बाजूने टीप मारून घ्यायची आहे. जो असं आपला साडी ब्लाऊज पीसाचा जो कपडा असतो सरळ बाजूने ठेवायचा आणि त्याच्यावर अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि ह्या साईडने खालच्या साईडने टीप मारून घ्यायची. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून दाबटीप मारून घ्यायची. दाबटीप जशी मी माझ्या पद्धतीने मारली त्याच पद्धतीने मारा, जेणे की फिनिशिंग खूप छान येईल. हे बघा, अशा पद्धतीने आपण योगपट्टी जोडलेली आहे. त्यानंतर सेम दुसरी योगपट्टी पण त्याच पद्धतीने जोडायची आहे. आपला योगपट्टीचा जो आकार असतो तो मी इथं काढलेला आहे. त्यानंतर ही खालची बाजू आहे, या बाजूने आपल्याला टीप मारायची आहे.
आकार हा तुम्हाला समजण्यासाठी मी इथे मार्क केलेला आहे.
हे बघा, दोन्ही साईडच्या आपल्या योगपट्ट्या तयार झालेल्या आहे. जो एक्स्ट्राचा कापड आहे तो आपण थोडं कट करून घ्यायचा. हे बघा, दोन्ही साईडच्या योगपट्टी तयार झालेली आहे. त्यानंतर स्लीव्हजला अस्तर जॉईन करून घ्यायचं. आता इथे आहे, इथं आपल्याला थोडं जे साडीचा कपडा आहे तो कमी पडलेला आहे, तर आपल्या आधी याला जॉईंट देऊन घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने जॉईंट देऊन घ्यायचे. बाही सरळ ठेवायची आहे, सरळ ठेवायची आणि उलट्या साईडने हे जो आपण जॉईंट देणार तो कापड उलटा ठेवायचा आहे. वरून पण त्याला दाबटीप द्यायची आहे. त्यानंतर कट करून घ्यायचे.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपण जॉईंट देऊन घेतलेला आहे बाईला. हे बघा, आपण जॉईंट देऊन घेतलेला आहे. त्यानंतर दोन्ही स्लीव्ज अशा पद्धतीने ठेवायची की दोन्ही आपल्या उजवी आणि डावी दोन्ही बाजू एकसारख्या आल्या पाहिजे. हे बघा, जो खोल आकार असतो अशा पद्धतीने वरून आला पाहिजे, या साईडचा पण वरून आला पाहिजे. त्यानंतर सेम अस्तर त्याच पद्धतीने ठेवून घ्यायचं अगोदर. हे बघा, अस्तरचं बी त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. जो खोल आकार असतो तो वरच्या बाजूने घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने अशा पद्धतीने स्लीव्ज ठेवायची, म्हणजे दोन्ही आकार व्यवस्थित आलेले आहे. हे बघा, अशा पद्धतीने म्हणजे दोन्ही बाजूच्या डावी आणि उजवी दोन्ही पण जेव्हा आपण शिव व्यवस्थित येईल, दोन्ही बरोबर येतील. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर ही उलट्या साईडने म्हणजे अस्तर वरच्या साईडने घ्यायचे अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने वरच्या साईडने अस्तर घ्यायचे. त्यानंतर टिप मारून घ्यायची. त्यानंतर फोल्ड करून दाबटीप वरच्या साईडने मारून घ्यायची. वरच्या साईडने आपल्याला टिप मारून घ्यायची, म्हणजे अस्तर जॉईन करून घ्यायचं आणि जो आपण एक्स्ट्राचा कपडा घेतलेला आहे तो आधी त्यानंतर कट करून टाकायचा आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा.
हे बघा, आपली एक साईडची बाई झालेली आहे जॉईन करून. त्यानंतर सेम त्याच पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. नंतर फोल्ड करून वरून दाब टिप मारून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर उलट्या साईडने ठेवून वरच्या बाजूने अस्तर जॉईन करून घ्यायचं. नंतर एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा. लक्षपूर्वक जर बघितलं ना तर खूप सोप्या पद्धतीने आपण ब्लाऊज स्टिच करू शकतो. हे बघा, दोन्ही साईडच्या आपल्या स्लीव्ज रेडी झालेल्या आहे. त्यानंतर सेंटरला कट्स मारून घ्यायचे. आपली कटोरी जॉईंट झाली, मोंडा पण योगपट्टी पण जॉईन केली आपण, आणि आता स्लीव्ज पण जॉईन केली. तर आता राहिले फक्त बॅक पार्ट. तर इथे बघा हा बॅक पार्ट आहे. अशा पद्धतीने एकावर एक ठेवून घ्यायचं आहे दोन्ही पार्ट, म्हणजे अस्तर आणि जो आपलं मेन फॅब्रिक असतं ब्लाऊज पीसाचं कट केलेला बॅक पार्ट, दोन्ही पण एकमेकावर ठेवून घ्यायचे. जर तुमचा कपडा सरकत असेल तर पिनांचा वापर करा. हे बघा अशा पद्धतीने पिना जॉईन करून द्यायच्या. हे बघा इथे एक पिन लावली मी, त्यानंतर इथे एक लावली, हे बघा इथे एक लावते. तर आपण इथे घेतलेले गळा रुंदी घेतलेली आहे 2.25 इंचाची. तर आपण इथे 2.25 इंचाची गळा रुंदी घेऊ. त्यानंतर आपला गळा इथे आहे 9 इंचाचा गळा. खालच्या साईडने जर तुम्हाला डीप गळा लागत असेल तर तुम्ही 3 इंच पण इथे बॉटम साईडला गळ्याची जो बॉटम साईड असते ती 3 इंच पण घेऊ शकता. तर इथं मी 2.5 इंचच घेणार आहे, गळा मला डीप जास्त घ्यायचा नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घेतला आणि इथं गोल आकार असा देऊन घ्यायचा, म्हणजे गोल गळा तयार होईल इथं. तर तुम्ही इथं चौकोनी पण गळा ठेवू शकता, असं पंचकोनी पण गळा आखू शकता आणि मटका गळा पण होऊ शकतो इथं. तर इथं मला फक्त आता गोल गळा घ्यायचा आहे, त्यामुळे मी इथं गोल गळा घेतलेला आहे. आता कट करून घेते. पिनांचा जर वापर केला तर कपडा इकडे तिकडे सरकत नाही, अशा खूप छान पद्धतीने गळा कट होतो. हे बघा, खूप छान पद्धतीने सगळा कट झालेला आहे. त्यानंतर या पिना काढून टाकायच्या. जो आपलं कापड असतो पिसाचा जो बॅक पार्ट असतो तो असा सरळ बाजूने ठेवायचा, त्यावर आपलं अस्तरच ठेवायचं. हे बघा, अशा पद्धतीने त्याच आकारावर अस्तर असं ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पण पिना जॉईन करून घ्यायच्या आहे, जेणे की कपडा इकडे तिकडे होणार नाही. मी सेंटरला एक पिन जॉईन केलेली, त्यानंतर ह्या साईडने पण एक पिन जॉईन केली. अशा पिना करून घ्यायच्या, म्हणजे कपडा तुम्हाला शिवत असताना अडचण येणार नाही, व्यवस्थितपणे शिवल्या जाईल. हे बघा, अशा पद्धतीत पिना जॉईन करून घ्यायच्या आहे. तर इथं मी पिना जॉईन करून घेतल्या आहे. त्यानंतर इथं पाव पाव इंच अंतर ठेवून आपल्याला टीप पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने पाव इंच अंतर ठेवून पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. हे तुमच्यासाठी मी मार्क करून घेतलेलं आहे. असे या इथं आपण पाव इंच सोडून टीप मारून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी टीप मारून घेतली. त्यानंतर खालच्या साईडने पण टीप मारून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची सरळ. पाव इंच सोडून टीप मारून घ्यायची. बिना पायपिंगची खूप छान फिनिशिंग येते गळ्याला. तर आता हे पिना काढून घ्यायचे.
त्यानंतर गळ्याची आपण टीप मारली इथं पूर्ण कट्स मारून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने कट्स मारून घ्यायचे, म्हणजे गळ्याला खूप छान अशी फिनिशिंग येते. पूर्ण गळ्याला कट्स मारून घ्यायचे. त्यानंतर आतल्या बाजूने उलटं करायचं आहे, म्हणजे वरती सरळ बाजू येईल. हे बघा, असं उलटं करून घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने असं प्लेन करून घ्यायचं. त्यानंतर पूर्ण गळ्याला दापटीप देऊन घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला दापटीप देऊन घ्यायची. हे बघा, पूर्ण गळ्याला मी दापटीप देऊन घेतलेली आहे. खूप छान अशी फिनिशिंग पण आलेली आहे. त्यानंतर खालच्या साईडने पण तशी त्याच पद्धतीने टीप मारून घ्यायची. बघा, दोन्ही साईडने मी टीप मारून घेतलेली, गळ्याला पण मारली, कमरेला पण मारली. त्यानंतर आपल्याला साईडने पूर्ण टीप जॉईन करून घ्यायचे अस्तर. पूर्ण साईडने मी टिपा मारून घेतले. त्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला बॅक पार्ट रेडी आहे. त्यानंतर आपल्याला जे पाठीमागचे जे कमरेचे टक्स असतात ते टक्स पाडायचे. हे बघा, अशा पद्धतीने पाटची घडी घालायची आहे. त्यानंतर गळ्यापासून इथे आपल्याला 4 इंच घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने 4 इंच मार्क करून घ्यायचे आहे आणि वरच्या साईडने पण 4 इंच मार्क करून घ्यायचे आणि दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच घेऊन हा टक्स पाडून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने टक्स पाडायचा आहे. तुम्हाला जर माप नसता घेता येत नसेल तर काय करायचं, जो शोल्डरचा या शोल्डरचा जो सेंटर आहे हा सेंटर घ्यायचा असा, हे बघा असा, आणि इथं मार्क करून घ्यायचं इथपर्यंत 4 इंच आणि टक्स पाडायचा आहे. सेम त्याच ह्या साईडने अशा पद्धतीने उलटं त्याच्यावर ठेवायचं आहे. अशी थाप मारली की इकडचा टक्स इकडं बरोबर असा उमटून जातो. हे बघा, तर हे दोन्ही टक्स पाडून घ्यायचे, यांना शिवून घेते. अर्धा इंचाच्या मार्किंगवर शिलाई मारायची.
हे बघा, अशा पद्धतीने आपण टक्स मारून घेतलेली आहे. तर आपला बॅक पार्ट रेडी झालेला आहे. आपण पायपिंग पण नाही केलेली, पायपिंग नाही केली तरी खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे. फक्त जो फ्रंट बाजू असतो त्या साईडनेच आपण पायपिंग करणार आहोत. तर आपला हा बॅक पार्ट पण रेडी झालेला आहे. हा बॅक पार्ट आहे. त्यानंतर आपले ह्या स्लीव्स, नंतर हा मोंढा आणि ही कटोरी. तर आपल्या सगळ्या पार्टला अस्तर जॉईन झालेलं आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आपण अस्तर जॉईन केलेले आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.
तर पुढील भागामध्ये मी तुम्हाला हा ब्लाऊज कसा शिवायचा ते सांगणार आहे. तर यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.